आमले पाणी ना व्यवस्था करा. आता उन्हाळा ना कितला हाल छे आमने. गरम शेवले सांगवा तो काही करत नाही, शिपाई काही व्यवस्था करत नाही. मग आम्ही काय करा ना, गाव सोडी निघ जाऊ का?
अर्ध्या गावाला पाणी आहे, अर्ध्या गावाला पाणी नाही आहे. आणि पाणी सोडणारा रोज काय करतो का, निम्मी गावाला पाणी सोडतो. आणि महिन्यापासून तिथं एक टाकी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. त्या टाकीला डायरेक्ट पाणीच येत नाही डायरेक्ट. एवढ्या बाया आता समजा एक आजच्या दिवस एवढी येर आहे, उद्यापासून इथून डायरेक्ट 1 किलोमीटर जातील, ते पण ते जर भरू देतील तर ठीक आहे, तर रिकामा अंडा घेऊन घरी यावं लागणार आहे.
साहेब, आमना गाव पाणी येत नाही आणि पाणी जर वना तर टाकाला काय ते स्वच्छता बी नाही आणि त्याला बंद बी नाही. त्या देखा त्या पाईप कशा वय जायला खालावर वय जाता. 2 जर पाणी सोडा तर 2 तास बी नाही राहत. बाया रिकामा गुंडाला त्या आणि परतली जाता. आमना एवढा गाव मग म्हातारा माणसा गण भरपूर कोणा पोऱ्या नाहीत तर त्या येता, त्या रिकामा बांधाली जाता. चांगल्या बाया राहते ते इरेसावर जाता आणि पाणी आणता आणि म्हातारा माणसा काय बसता मग तशाच. आणि महिना महिना पाणी येत नाही आणि सोडणार सांगवा, त्या सांगता तुम्हाला पाणी कशा पाणी येत नाही, पण मग आता कोरडा तुम्हाला दिशी राहिला ना या दंगाई गाव मग.
नवी टाकी बांधले काय म्हणते?
नवी टाकी बांधेल आता एक वर्ष होईना नवी टाकी, मग पाणी आता ती त्यांना काय काम होईना ते आम्हाला काय माहिती नाही, पण आता जुना तर मग पाणी येऊ शकत नाही. आम्हाला खूप हाल होई राहिले आता. या वातावरणात पाणी पाहिजे आम्हाला. माणसाला पाणी नाही, डोरासाला पाणी नाही. हिरी आटी गया हिरी सावर त्या शेतकरी माणसं येऊ देत नाही.
भाऊ, उन्हाळा लागी राय ना, पाणी नाही आमनी गावले. आम्ही का गाव सोडीस निघी जाऊ का? आमले पाणी ना व्यवस्था करा. आता उन्हाळा ना कितला हाल छे आमने. गरम शेवले सांगवा तो काही करत नाही, शिपाई काही व्यवस्था करत नाही. मग आम्ही काय करा ना, गाव सोडी निघ जाऊ का? अर्धा गाव पाणी पेस, अर्धा गाव कोरडा रास.
लाईट किती टाइम होती?
लाईट 7 तास रास नाही, 2च तास सांगतस.
ग्रामसेवक काय बोललो?
ग्रामसेवक काही ते आमना वयवासच करत नाही तर गावना.
ग्रामपंचायत दंगाई आमचं गाव आहे आणि दंगाई दापोरी एकत्र ग्रामपंचायत आहे आमची. इथं कोणीच ध्यान देत नाही आणि अर्ध्या गावाला पाणी आहे, अर्ध्या गावाला पाणी नाही आहे. आणि पाणी सोडणारा रोज काय करतो का, निम्मी गावाला पाणी सोडतो आणि महिन्यापासून तिथं एक टाकी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. त्या टाकीला डायरेक्ट पाणीच येत नाही डायरेक्ट. एवढ्या बाया आता समजा एक आजच्या दिवस एवढी हे रे, उद्यापासून इथून डायरेक्ट 1 किलोमीटर जातील, ते पण ते जर भरू देतील तर ठीक आहे, तर रिकामा अंडा घेऊन घरी यावं लागणार आहे. मग या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया जातील कुठं? आणि जर पाणी सोडणारा शिपायाला आम्ही सांगायला गेलो का पाणी सोडा, नाही सोडा तुम्ही, तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करा करून घ्या. ते टाकाचं तिथं ते एक नळ लावलेले, ते नळ सुद्धा तुटून जायले. त्याला मी 2 वर्षापासून सांगू राहिलो का ते वेल्डिंग करून द्या, तिथं कॉक बसून द्या, तर ते नाही बसून राहिले तिथं डायरेक्ट. आणि ग्रामसेवक तर येतच नाही डायरेक्ट, पाहतच नाही कुठं काय आहे. ग्रामसेवक आम्ही एक वेळेस बोललो होतो, आमच्या ते टाकाजवळ आम्ही बोललो होतो ग्रामसेवकला की पाणी येत नाही. ग्रामसेवक पाणी सोडणार, ग्रामसेवक समोर काय बोलला की मला पाणी उद्यापासून सोडायचं नाही या गावाला, इकडे या गल्लीला पाणी नाही सोडायचं, तुम्हाला काय करायचं करून घ्या, असं बोलताय. आणि पाणी डायरेक्ट म्हणजे आता इथून मार्च, एप्रिल आणि मे आणि जून 4 महिने कुठून कुठून पाणी आला? आमची जनावर कुठून, माणसाला पाणी नाही इथं, तर जनावर कुठून पाणी आलं आम्ही डायरेक्ट? आता आणि तिकडे पास ग्रामपंचायती जे हे रे, तिला भरपूर पाणी आहे आणि लाईट सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. 2 तास त्या टाकाला पाणी सोडतो आणि तसं डायरेक्ट गावात पाणी सोडून देतो. म्हणजे तो डायरेक्ट तिकडे त्यांच्या गल्लीकडे तिकडे पाणी चालू राहतो, इकडे पाऊस पाणीच नाही डायरेक्ट इकडं.